नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS एक नई सोच मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. देश विदेशात असू देत किंवा खेडोपाड्यात किंवा शहरामध्ये ज्या कोणत्याही घटना होतात त्या घटना पोहोचवण्याचं कार्य हे नेमकं कुणाचं आहे असा आज आमच्याकडून तुम्हाला विचारलेला प्रश्न आहे. साहजिकच हे काम आहे प्रसार माध्यमांचं, कारण पुण्यात झालेली पोर्शे कारची घटना असू देत किंवा आत्ताच मानवतेला काळिंबा फासणारी बदलापूरमधली घटना असू देत, एवढंच नव्हे तर खेड्यापाड्यामध्ये सुद्धा क्षुल्लक घटना घडतात, याही तुमच्यापर्यंत फक्त आणि फक्त प्रसार माध्यमांकडूनच पोहोचवल्या जातात. ही माहिती किंवा अशा प्रकारच्या माहित्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण आणि पूर्ण अधिकार संविधानाने स्वतः आणि शासनाने हे आम्हाला दिलेला आहे. जे Lotus Garden English medium school आहे, जे वडकीला आहे, या शाळेमध्ये बराच गैरप्रकार होत आहे आणि हा गैरप्रकार कशा प्रकारे होत आहे हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. समाजकंटक असा शब्द वापरण्याचा अधिकार संविधानाने ना मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा राष्ट्रपती यांनाही दिलेला नाहीये, तर मग वृषाली खामकर यांनी प्रसार माध्यमांना समाजकंटक हा शब्द का वापरला? त्यांनी वापरलेल्या या शब्दाबद्दल आम्ही पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार आहोत. प्रसार माध्यमांना समाजकंटक असं म्हणणाऱ्या मुख्याध्यापिका वृषाली खामकर यांची जेव्हा आम्ही माहिती काढली तेव्हा आमच्या सूत्रांकडून असं कळालं की यांची स्वतःची एक प्री प्रायमरी शाळा आहे व कोचिंग क्लासेस सुद्धा आहेत. आणि याची चौकशी करण्यासाठी आमच्या पत्रकारांनी हडपसर येथे स्वतः व्हिजिट दिली असता असे पाहण्यास आले की ही जी प्री प्रायमरी शाळा आहे ती एका बिल्डिंगच्या शॉपमध्ये, जे तुम्ही इथे पाहू शकता, त्या शॉपमध्ये त्यांनी उघडलेली आहे. नियमाप्रमाणे दुकानाचा जो गाळा असतो त्या ठिकाणी फक्त आणि फक्त दुकानच चालवली जातात, शाळा नव्हे. परंतु येथे असं आढळून आलं की या मुख्याध्यापिकांनी विद्येचं चक्क दुकान मांडलेलं आहे. या शाळेतील मुलं खेळण्यासाठी नेमकं कुठे जात असतील, त्यांना मोकळा स्पेस कुठे मिळत असेल?
Lotus garden English medium school हे नाव वाचण्यासाठी, ऐकण्यासाठी जेवढं मोठं वाटतं हे तेवढं नाहीये, कारण या शाळेची एक शाखा फुरसुंगी येथे चालवली जाते, तेही रेसिडेन्शियल एरियामध्ये. आमच्या प्रतिनिधीने जेव्हा तिथे स्वतः भेट दिली तेव्हा तिथे जी अवस्था आढळली ती अतिशय दयनीय अशी आढळली. एवढंच नव्हे तर इथे जे वर्ग चालवले जातात त्यांची अवस्था तुम्ही स्वतःच पहा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जो लोटस गार्डन इंग्लिश मीडियमचा स्कूल आहे याच्यामध्ये त्यांचा बोर्ड जो आहे तो आहे nursery, play group, L K G आणि यू के जीचा, म्हणजेच प्री प्रायमरी. पण प्रत्यक्षदर्शी आम्हाला असं आढळलं की तिथे हे वर्ग नसून पहिली व दुसरीचे वर्ग चालवले जातात. म्हणजेच फुरसुंगी येथील गंगानगर येथे लेन नंबर एक मध्ये play group, nursery, L K G, U K जीचे वर्ग चालवले जातात व लेन नंबर सात मध्ये पहिली व दुसरीचे वर्ग चालवले जातात. कमर्शियल एरियामध्ये शाळा चालवल्या जातात, परंतु येथे रेसिडेन्शियल एरियामध्ये यांना ही शाळा चालवण्याची परवानगी दिली कुणी? आणखीन एक धक्कादायक प्रकार असा निदर्शनास आलेला आहे की मांजरी व देवाची उरळी या ठिकाणी ही दोन शाळा आहेत, परंतु तेथे जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांची जी हजेरी असते ही लोटस गार्डन इंग्लिश मीडियम स्कूलच्या मेन शाखेत लावलेली जाते. मांजरी व देवाची उरळी या येथे ज्या शाळा आहेत या प्री प्रायमरी शाळा असून येथे पहिली ते सहावी पर्यंत वर्ग चालवले जातात. म्हणजेच येथील विद्यार्थ्यांची जी हजेरी आहे ती मुलं या मांजरी व देवाची उरळी येथे असतात, परंतु यांची हजेरी लोटस गार्डन इंग्लिश मीडियम स्कूलच्या रजिस्टरवर असते. याची आम्ही संबंधित कार्यालयामध्ये तक्रार करून कारवाई करण्यासाठी भाग पाडणार आहोत. याचा जो पुरावा आहे तो तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता. पालकांना ALFAAZ TIMES कडून एक कळकळीची विनंती अशी आहे की जेव्हा आपण भाजी घ्यायलाही जातो तुम्ही चार गड्ड्या तपासून पाहता आणि त्यातली एक निवडता. मग या विद्यार्थ्यांचं जेव्हा तुम्ही ऍडमिशन घेता तेव्हा त्या ठिकाणचे वर्ग, त्यांच्यासाठी उपलब्ध करण्यात आलेलं ग्राउंड किंवा त्यांना बसण्याची जी बैठक व्यवस्था असते ती खरोखर पाहता का? ती पाहिलीच पाहिजे. एवढंच नव्हे तर तिथे शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांचा खरंच दर्जा कोणता आहे, त्यांचं क्वालिफिकेशन किती आहे याची चौकशीही पालकांकडून झाली पाहिजे. तर मग पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसोबत. मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS एक नई सोचमध्ये. धन्यवाद.